नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय सातवा. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण माघ मासात भक्तीची ओळख, कर्म आणि कर्मफळ, संयम, साधना, परीक्षा, धैर्य आणि शांती हे सर्व अनुभवलं. आज अध्याय सातमध्ये आपण त्या टप्प्यावर येतो जिथे भक्तीची उंची बाहेर दिसत नाही, ती आतून उमटते. आता अध्याय सातमध्ये आपण बघणार आहोत खरं पवित्र कोण, जो व्रत करतो तो की जो माफ करतो तो. एका गावात विठ्ठलराव नावाचा माणूस राहत होता. तो नियमित माघ मास करायचा, स्नान, उपवास, दान सगळं. पण त्याच्या मनात एक गोष्ट होती, जुनी कटुता. एका नातलगाने त्याच्यावर अन्याय केला होता. वर्षानुवर्षे विठ्ठलराव ते विसरला नव्हता. माघ मास सुरू झाला. विठ्ठलराव नियम पाळत होता, पण मन शांत नव्हते. नाम घेताना त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर यायचा. तो स्वतःशी म्हणायचा, मी बरोबर आहे, मग मला अस्वस्थ का वाटतं? नारद मुनी विचारतात, भगवंत, हा भक्त नियम पाळतो तरी त्याचे मन अस्वस्थ का? भगवान विष्णू उत्तर देतात, नारदा, त्याचे शरीर उपवास करते, पण त्याचे मन अजूनही राग खात आहे. विष्णू पुढे म्हणतात, जो दुसऱ्याला माफ करत नाही तो स्वतःला बांधून ठेवतो. क्षमेमुळे दुसरा मोकळा होत नाही, क्षमेमुळे स्वतः भक्त मोकळा होतो. एके दिवशी विठ्ठलराव मंदिरात बसला होता. देवापुढे हात जोडले आणि पहिल्यांदा म्हणाला, देवा, त्याने चूक केली असेल, पण माझा राग काढ. त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून अश्रू आले, मन हलके झाले. श्रोते हो, माघ मास फक्त देहशुद्धी नाही, तर तो मनशुद्धीचा काळ आहे. क्षमा ही दुर्बलतेची खूण नाही, क्षमा ही भक्तीची सर्वोच्च पायरी आहे. जो माफ करतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. मित्रांनो, आत्तापर्यंतचा श्रवण केलेला माघ मास अध्याय सात जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अध्याय सातच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत, माफ न करणे आपल्यालाच कसे जाळतं, करुणेची शक्ती, सगळ्यांना माफ करणे शक्य आहे का, राग धरून ठेवणे ही शक्ती आहे की दुर्बलता. श्रोते हो, राग म्हणजे ओरडणे नाही, राग म्हणजे आठवणी पुन्हा पुन्हा चघळणे, एकच प्रसंग मनात फिरवणे आणि स्वतःचे समाधान गमावणे. विठ्ठलराव बाहेरून शांत दिसायचा, पण तो आतून जळत होता. नारद विचारतात, भगवंत, करुणा म्हणजे अन्याय सहन करणे का? विष्णू हसून उत्तर देतात, नारदा, करुणा म्हणजे चूक मान्य करणे नाही, करुणा म्हणजे स्वतःच्या मनाला विष देणे थांबवणे. एके दिवशी तोच नातलग विठ्ठलरावासमोर आला. जुना प्रसंग पुन्हा आठवला. मन म्हणाले, आज उत्तर दे. पण आतून एक शांत आवाज आला, सोड. विठ्ठलराव त्या दिवशी काहीच बोलला नाही. तो पळपुटेपणा नव्हता, तो आत्मसंयम होता. त्या रात्री तो पहिल्यांदा निर्भय झोपला. भगवान विष्णू म्हणतात, जो स्वतःच्या रागावर विजय मिळवतो तो बाहेरच्या शत्रूपेक्षा मोठा योद्धा असतो. श्रोते हो, राग धरून ठेवणे म्हणजे स्वतःला शिक्षा देणे. माफी म्हणजे विसरणे नाही. माफी म्हणजे मनाला स्वातंत्र्य देणे. जो माफ करतो तोच खऱ्या अर्थाने जिंकतो. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण पाहिलं राग आपल्याला कसा जाळतो. क्षमा म्हणजे दुर्बलता नाही, मौनाचे आणि संयमाचे सामर्थ्य. आता आपण एका अतिशय सूक्ष्म आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे येतो. सगळ्यांना माफ करणे खरंच शक्य आहे का? क्षमेची काही मर्यादा असते का? श्रोते हो, विठ्ठलरावाचे मन आता शांत होतं, पण पूर्ण निश्चिंत नव्हतं. तो देवापुढे म्हणाला, देवा, मी माफ करतोय, पण जर समोरचा पुन्हा दुखावला तर? हा प्रश्न फक्त त्याचा नव्हता, तो प्रत्येक भक्ताचा आहे. नारद मुनी विष्णूंना विचारतात, भगवंत, क्षमेला मर्यादा आहे का, की भक्ताने सर्व काही सहन करावं? हा प्रश्न ऐकून विष्णू गंभीर होतात. भगवान विष्णू म्हणतात, नारदा, क्षमा म्हणजे स्वतःला त्रास देत राहणं नव्हे. क्षमा म्हणजे राग सोडणं आहे, पण अन्यायाला परवानगी देणं नाही. भक्त करुणावान असतो, पण तो विवेकशून्य नसतो. श्रोते हो, हा माघ मासाचा फार मोठा बोध आहे. करुणा हवी, पण विवेकासोबत. विठ्ठलरावाने ठरवलं, मी राग ठेवणार नाही, पण स्वतःचा अपमानही होऊ देणार नाही. हा बदल त्याला कमकुवत नाही, तर स्थिर बनवत होता. काही दिवसांनी त्या नातलगाने पुन्हा टोचणी मारली. यावेळी विठ्ठलराव शांतपणे म्हणाला, तुझ्याबद्दल माझ्या मनात द्वेष नाही. पण इथपर्यंतच त्याच्या आवाजात राग नव्हता, भीती नव्हती, फक्त स्पष्टता होती. त्या रात्री विठ्ठलरावाला अद्भुत शांती लाभली. नारद विष्णूंना म्हणतात, प्रभू, आज हा भक्त खऱ्या अर्थाने जिंकला. विष्णू हसून म्हणतात, हो नारदा, आज त्याने दुसऱ्यावर नव्हे, स्वतःवर विजय मिळवला. श्रोते हो, क्षमा म्हणजे सीमा नसणे नाही, करुणा म्हणजे विवेक गमावणे नाही, भक्ती म्हणजे स्वतःला विसरून टाकणे नाही. खरी भक्ती म्हणजे शांत मन, स्पष्ट भूमिका आणि निर्मळ अंतःकरण.
श्रोते हो, क्षमा, करुणा आणि आत्मशांतीचा समन्वय, भक्तीची परिपूर्णता हे आत्तापर्यंत आपण माघ मास अध्याय सातमध्ये पाहिले. मित्रांनो, आत्तापर्यंत श्रवण केलेला अध्याय सात जर तुम्हाला आवडला असेल तर हा अध्याय मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा. श्रोते हो, आता आपण अध्याय सातच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. हा या अध्यायाचा शेवट नाही, हा भक्तीच्या परिपक्वतेचा टप्पा आहे. आत्तापर्यंत आपण पाहिले राग कसा आपल्याला जाळतो, क्षमा दुर्बलता नसून सामर्थ्य आहे, करुणा विवेकासोबतच सुंदर ठरते. यानंतर असे प्रश्न पडतात की क्षमेनंतर काय उरतं, करुणेचं अंतिम फळ काय आणि माघ मासाचा खरा अर्थ काय? श्रोते हो, माघ मासाची शेवटची पहाट. विठ्ठलराव नदीकाठी उभा होता. पाणी थंड होतं, पण मन अतिशय शांत. आज त्याच्या मनात कोणाविषयी तक्रार नव्हती, कोणाविषयी अपेक्षा नव्हती. तो हळूच पुटपुटला, देवा, आज मला काही मागायचे नाही, जे दिलंस ते पुरेसे आहे. नारद मुनी विष्णूंना विचारतात, भगवंत, हा भक्त आता काय मिळवतोय? विष्णू मंद स्मित करून उत्तर देतात, नारदा, आज हा भक्त मुक्त झाला आहे, कारण त्याचे सुख आता परिस्थितीवर अवलंबून नाही. श्रोते हो, मुक्ती म्हणजे संकट न येणं नाही, दुःख न असणे नाही. मुक्ती म्हणजे संकट आले तरी मन न ढळणे, दुःख आले तरी द्वेष न उरणे आणि कर्म करताना अहंकार न ठेवणे. विठ्ठलराव आता देवाकडे पाहत नव्हता, तो देवासोबत चालत होता. क्षमा, करुणा, विवेक यामुळे त्याला मनशांती लाभली होती. भगवान विष्णू म्हणतात, जो माफ करतो तो हलका होतो, जो करुणा ठेवतो तो विशाल होतो, जो विवेक ठेवतो तो सुरक्षित राहतो आणि जो या तिन्हींचा समतोल ठेवतो तो मला प्राप्त होतो. श्रोते हो, माघ मास आपल्याला हेच शिकवतो, देह शुद्ध करा पण मन शुद्ध करायला विसरू नका. व्रत करा पण अहंकार उपवासात ठेवा. भक्ती करा पण अपेक्षा सोडा, कारण देव बाहेर नाही, तो शांत मनात वास करतो. माघ मास संपला, पण विठ्ठलरावाची साधना संपली नाही. आता तो कमी बोलायचा, जास्त ऐकायचा, कमी अपेक्षा ठेवायचा, जास्त स्वीकारायचा. लोक म्हणायचे, हा माणूस बदलला आहे.
तो हसून म्हणायचा, नाही, मी हलका झालो आहे. श्रोते हो, क्षमा ही भक्तीची सुरुवात आहे. करुणा ही भक्तीची चाल आहे. शांती ही भक्तीचा ध्येय आहे आणि माघ मास हा त्या प्रवासाचा दिवा आहे. तर श्रोते हो, माघ मासाच्या या प्रकाशाच्या दिव्यात आजचा अध्याय इथेच पूर्ण होतो. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.